तुम्हीच सांगा, कुत्रा कोणाला म्हणायचे? काल रात्री हा लॅब्राडोर जातीचा कुत्रा मागील भागात जखमी झाला आहे, म्हणून याच्या मालकाने वर्धा शहरात रात्री चुपचाप आणून सोडून दिला. माणुसकीला काळीमा फासून असे प्रकार प्राण्यांसोबत होतात. काल रात्री माझे मित्र महेश गिरपुंजे यांनी याला ताब्यात घेऊन करुणाश्रम येथे दाखल केले. आज उपचारानंतर त्याची प्रकृती जरा बरी आहे. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर अशी जखम असेल तर त्याला रस्त्यावर सोडून दिले नसते, पण प्राणी बोलू शकत नाही म्हणून हे कृत्य. सांगा तुम्हीच, खरा कुत्रा आहे तरी कोण?